राजाराम स्टेडीयमला गतवैभव मिळणार, एमसीए सेक्रेटरी कमलेश्वर पिसाळ यांची पाहणी. आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नांना यश. इचलकरंजीतील ऐतिहासिक राजाराम स्टेडियम पुन्हा एकदा उजळून निघणार आहे. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे सेक्रेटरी कमलेश्वर पिसाळ यांनी शुक्रवारी प्रत्यक्ष पाहणी करून मैदानाच्या विकास आराखड्यावर सविस्तर चर्चा केली. आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून या मैदानाला आधुनिक सुविधा आणि नव्या रूपात साकार करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. सन एकोणीसशे शहाऐंशी साली उभारण्यात आलेल्या सुमारे आठ एकराहून अधिक क्षेत्रफळाच्या या मैदानाची अनेक वर्षांपासून देखभाल न झाल्यामुळे दुरावस्था झाली होती. शहरातील क्रिकेटप्रेमी आणि संघटनांकडून याच्या पुनर्विकासाची मागणी होत होती. आमदार आवाडे यांच्या पुढाकाराने महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनमार्फत राजाराम स्टेडियमला दर्जेदार क्रीडांगणात रूपांतरित करण्याचा आराखडा तयार होत आहे. पाहणी दरम्यान महानगरपालिका आयुक्त पल्लवी पाटील, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, क्रीडाधिकारी सूर्यकांत शेटे तसेच विविध असोसिएशनचे पदाधिकारी उपस्थित होते. यानंतर महानगरपालिकेत झालेल्या बैठकीत मैदानाचा विकास, आवश्यक सुविधा, देखभाल व दुरुस्तीबाबत सविस्तर चर्चा झाली. राजाराम स्टेडियमला पुन्हा गतवैभव मिळवून देण्याचा संकल्प आमदार राहुल आवाडे यांनी व्यक्त केला असून एमसीएच्या सहकार्याने हे मैदान लवकरच अत्याधुनिक क्रीडांगण म्हणून उभे राहणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.